बदलापूर येथे काही दिवसापूर्वी एका साडेतीन चार वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला, त्यामध्ये जो आरोपी होता अक्षय शिंदे, हा आरोपी आज त्याला पोलीस घेऊन जात असताना त्याचे दोन्ही हात बेड्यांनी बांधले असताना तो कशा पद्धतीनं पोलिसांची रिव्हॉल्वर त्यांच्याकडनं घेऊन स्वतःवर गोळ्या झाडू शकतो, याच्यावर विश्वास बसत नाही. आपल्याला माहित आहे, ज्या शाळेमध्ये त्या चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला ती शाळा भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याची होती. त्याच्यामुळे त्यावेळेस ते प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला होता, सर्व Maharashtra ला माहित आहे. आणि त्याच बाबतीत या आरोपीला त्याचा एन्काउंटर करायचा आणि हे संपूर्ण प्रकरण दाबायचा दुसरा प्रयत्न त्या निमित्तानं या सरकारच्या माध्यमातून चालू दिसतो. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं अक्षय शिंदेनी बंदूक हिसकून घेऊन स्वतः गोळ्या झाडल्या, हे प्रकरण विश्वास ठेवण्यालायक नाही. त्याच्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. रिटायर्ड हायकोर्ट जजच्या माध्यमातून याची चौकशी झाली तरच याच्यामध्ये काय सत्य आहे ते Maharashtra तील जनतेसमोर येईल.